एका बत्तीस वर्षीय महिलेचा विनयभंग करणाऱ्या सरफराज अहमद शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल. उदगीर शहरातील हरकरे नगर येथील एका बत्तीस वर्षीय महिलेचा घरासमोर हात ओढून मनाला लाज वाटेल असे कृत्य करून झटके मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी उदगीर शहरातील सरफराज अहमद शेख याच्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाणे उदगीर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ब्याऐंशी दोन हजार चोवीस कलम चौऱ्याहत्तर तीनशे एक्कावन्न दोन बी एक एस प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहाच्या सुमारास शहरातील नांदेड नाका भागातील हरकरे नगर येथील एका बत्तीस वर्षीय महिलेच्या घरासमोर आरोपी सरफराज अहमद शेख आजूबाजूला पाहून महिला एकटीच असल्याचे बघून तिच्या उजव्या हाताला ओढून त्या महिलेस तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू खूप आवडतेस असे म्हणून त्या महिलेच्या मनाला लाज वाटेल असे कृत्य करत महिलेची छेड काढली. जर ही माहिती कुणाला सांगितलीस तर तुझा जीव मारून टाकीन अशी धमकी दिली. असे तक्रार त्या पीडित महिलेनी उदगीर ग्रामीण पोलीस ठाणे यांना दिलेवरून आरोपी सरफराज अहमद शेख वय अठ्ठावीस वर्ष राहणार चौबारा याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यामुळे हरकरे नगर भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.